संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण गावातून पालखी मिरवणूक काढून गावातील लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा साकारली होती. या बाल शिवाजींची घोड्यावरून मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. पंचक्रोशीतील भजनी मंडळींनी यावेळी सहभागी होऊन वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करत आपला सहभाग दर्शविला. यामध्ये सोनाळा येथील दुर्गा वाहिनीच्या मुली तसेच पिंगळी येथील दुर्गा वाहिनीच्या मुलींनी लेझिम कवायत सादर केली होती. या मिरवणुकीमध्ये गावचे सरपंच, सर्व नागरिक कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. सर्वांनी यामध्ये सहभाग घेऊन शांततापूर्ण वातावरणात मिरवणूक पार पाडली. गावातील जाणता राजा प्रतिष्ठान मंडळतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जनता राजा प्रतिष्ठानच्या वतीनं पालखी मिरवणूक पूर्ण सोनाळा या गावात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये प्रत्येक गावकऱ्यांनी सहभाग घेतला.
आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सोनाळा नगरीत जनता राजा प्रतिष्ठानतर्फे तसेच VHP, Bajrang Dal, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि दुर्गा वाहिनीच्या स्वयंसेविकातर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत तमाम हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व मोठ्या जनसंख्येने सोनाळा नगरीतील नागरिक उपस्थित होते.